आणि कैलासवासी अजितदादा यांचं मी मनापासून धन्यवाद मानतो, कारण कोल्हापूरसाठी अनेक मोठं म्हणजे अजून एक मोठं धाडस करून त्यांनी आम्हाला एक संधी दिलेली आहे की कोल्हापूरचं हे नाव भारत देशामध्ये असू दे किंवा जगामध्ये मोठं करण्यासंदर्भात एक योगदान दिलंय. एक कोल्हापूरकरांच्यासाठी एक चांगली मोठी अपॉर्च्युनिटी आम्हाला त्यांनी दिलेली आहे. निश्चित यामध्ये कोल्हापूर क्रिकेट असोसिएशन, माननीय खासदार dhananjay mahadik साहेब, त्याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय आबिटकर साहेब, माजी खासदार संभाजीराजे, आदरणीय आमचे नेते चंद्रकांत दादा यांच्या सगळ्यांशी चर्चा करून याचा सातत्याने आम्ही पाठपुरावा करत होतो. निश्चितपणे आम्हाला यामध्ये खात्री आहे की हा कोल्हापूरच्या क्रीडाप्रेमींसाठी, cricket प्रेमींसाठी सुद्धा खूप मोठं संधी आम्हाला मिळते. याच्यामध्ये योगदान या ठिकाणी आम्ही देण्याचं त्यांच्यासाठी आणि गेले कित्येक वर्ष, गेले 30-35 वर्ष झालं हा या सगळ्यांचा प्रयत्न होता की कोल्हापूरमध्ये एक आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम व्हावं. या दृष्टिकोनातून आज आम्हाला ही संधी दिली आहे, त्याबद्दल मी राज्याच्या प्रमुख सर्व नेते मंडळींचे मी मनापासून धन्यवाद मानतो आणि कोल्हापूरकरांसाठी खूप एक आनंदाची आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे.
जागा तर जागेसाठी तर मंजुरी मिळालेली आहे. आता हे लवकरात लवकर याचं काम सुरू होण्यासाठी कशा पद्धतीनं समन्वय राखला जाणार आहे किंवा कशा पद्धतीने आता पुढे पाठपुरावा असणार?
या संदर्भामध्ये कोल्हापूर क्रिकेट असोसिएशन असेल आणि महाराष्ट्राचं क्रिकेट असोसिएशन बोर्ड या संदर्भामध्ये आम्ही समन्वय साधून घेऊन या दोन्ही लोकांना एकत्र बसवून घेऊन याच्यामध्ये प्रामुख्यानं cricket प्रेमी जे आहेत या सगळ्यांना विचारात विश्वासात घेऊन याच्यामध्ये काम केलं जाईल. आणि या संदर्भात थोडासा वेळ लागेल, म्हणजे वेळ असा नाही, पण येणाऱ्या मार्चच्या बजेटमध्ये आपल्याला या संदर्भात काय पैसे लावता येतात का आणि यामध्ये आम्ही हे घेऊन आम्ही याची सुरुवात करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि या संदर्भात थोडासा त्यात क्रिकेट असोसिएशनचं काय म्हणजे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं खूप महत्त्वाचं योगदान आहे, त्यांना विचारात विश्वासात घेऊनच आम्ही याच्यामध्ये पुढे जाणार आहोत.
एका बाजूला एक क्रिकेट स्टेडियम होत असताना ची मुख्य इमारत सुद्धा आता बदलण्याची गरज आहे आणि ती जागा शेंडा पार्कमध्ये ती नवीन इमारत करण्यासंदर्भात देखील काही निर्णय होत आहेत. तो देखील मतदारसंघ, तो देखील जागा आपल्या मतदारसंघात.
नाही, निश्चितच या शेंडा पार्क या ठिकाणी आपण आताच बघायला गेलं तर या कोल्हापूर महानगरपालिकेचं आता वाढतं सगळं हे व्यवस्थापन बघायला गेलं तर जुनी जागा ही अपुरी पडती आणि ह्यासाठीच आमचा खूप प्रयत्न होता. 14 ते 19 मध्ये सुद्धा यासाठी आम्ही प्रयत्न केला होता, कारण त्यावेळी माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब होते, नगर विकास खातं त्यांच्याकडे होतं. पण आज योगायोगाने माननीय पालकमंत्री महोदय चंद्रकांत दादा असतील किंवा मुश्रीफ साहेब असतील या तिघांच्या समन्वयानं आम्ही शेंडा पार्कमध्ये एक कामकाजाचा हबच तिथं आपण तयार करतोय. आज नुसती महानगरपालिकेची इमारत नाही तर नवीन कलेक्टर ऑफिस पण त्या एरियामध्ये आपण करतोय. त्या ठिकाणी समाज कल्याण विभागाच्या म्हणजे ऑफिसेस होत आहेत, कामगार कल्याणचं ऑफिस होतंय, असं एक हब आपण त्या ठिकाणी तयार शेंडा पार्क या ठिकाणी करतोय. त्याचीच आता बघायला गेलं तर पुनरुक्ती म्हटलं तर बघायला गेलं तर त्याच्यामध्ये आता हॉस्पिटल झालंय, त्यासाठी कोर्टची जागा झाली आहे आणि हे सगळंच आपण त्या ठिकाणी एकत्रित करतोय की जेणेकरून शहरामधला वाढता ट्रॅफिकचा ताण असेल किंवा शासनाला प्रशासकीय अधिकाऱ्यांना एक वेगळं सेंटर त्यांचं त्यांचं उभं राहिलं, तिथं सगळ्या त्यांच्या एकत्रच सोयी सगळ्या सुविधा तिथे एकत्र देण्याचा आपला तिथे प्रयत्न आहे.